नमस्कार, मी प्राचार्य बापूसाहेब जगदाळे, लोकनेते व्यंकटराव हिरे महाविद्यालय, पंचवटी. महात्मा गांधी विद्यामंदिर संस्थेच्या नाशिक कॅम्पसच्या वतीने आम्ही लोकनेते व्यंकटराव हिरे महाविद्यालयाचे सर्व विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षकेतर सेवकवृंद गोदा आरतीच्या या स्वच्छता मोहीममध्ये सहभाग नोंदवला आणि अतिशय आनंदाची गोष्ट आहे, हे पावित्र्य राखण्यासाठी आमच्या संस्थेच्या महात्मा गांधी विद्या मंदिरकडनं दर महिन्याला एक दिवस स्वच्छता अभियान आम्ही राबवतो आहोत आणि त्याचाच एक आज भाग होता विद्यार्थ्यांना पर्यावरण स्वच्छतेबाबत जनजागृती करणं आणि नाशिकचं पावित्र्य, गंगेचं पावित्र्य राखणं, गोदावरीचं पावित्र्य राखणं हा भाव विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करण्याच्या हेतूने व्हॅल्यू एज्युकेशनचा हा एक पार्ट होता. सर्व नाशिककरांनी याच्यात सहभाग नोंदवला. आमच्या समवेत आमचे उपप्राचार्य आंबेकर सर, सुचेता सोनवणे मॅडम, आमचे पर्यवेक्षक विनीत रकिबे सर, सर्वच प्राध्यापक सहभागी झाले. मी महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेचे माननीय अपूर्व हिरे सरांच्या मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांच्यामार्फत आम्हाला ही पुण्याची संधी लाभली. सगळ्यांना पुन्हा नमस्कार, धन्यवाद.